Season 2 दोन जीवांचं प्रेम. ओ वाव, Ayush Avni. अह पार्ट आहे सेकंड. सो पार्ट 1 मध्ये बघितलं होतं आपण, Ayush Avni मस्त अर्ली मॉर्निंग उठून कडल करतात, क्यूट क्यूट बोलत, आणि मग Avni उठून जाते आणि Ayush हलक्या झोपेत झोपतो. तर Avni नंतर उठवायला येते, तर Ayush थांब ग बोलून परत झोपतो. सो आता पुढे बघूया. तर Avni जवळ येत Ayushच्या हेअर्समध्ये लाडाने असं हात फिरवत बोलते की अच्छा, आज मी सगळं मॅनेज करायचं का? आयुची बॉटल, तिचं ड्रेस, ब्रेकफास्ट सगळं मीच करायचं का? बोल. अँड या हा लॉंग हेअर्स जे तुम्ही आवडीने ठेवायला सांगितले आहेत. तर Ayush तसंच डोळे बंद ठेवूनच मस्त स्माईल करत बोलतो, तू मॅनेज करते का बेबी, बेस्ट आहेस तू, एकदम परफेक्ट, आणि मी जस्ट बॅकग्राऊंड सपोर्ट. तर Avni हसत बोलते की वा, म्हणजे मी पतिव्रता नारी जशी आणि तू हिरो बॅकग्राऊंड म्युझिक सारखा. चल चल उठ आता पटकन, नाही तर मी ना तुला हे टूथपेस्ट घेऊन फेसला लावणार आहे. हा, सो फटाफटा उठा आता. <laughs> तर Ayush असंच हसत उठतो आणि बोलतो, ओके ओके Avni मॅम, उठलो आहे मी, पण एक किस मिळेल तरच तुझं ऐकणार. तर Avni तसंच पटकन किस करत बोलते, चल झालं माझं किस करून, उठ आता पटकन आणि बाकी तयारीत मला मदत पण करायची आहे, ओके. तर Ayush तसंच आळस देत उठत बोलतो, हो गो बेबी, माहिती आहे मला. Then तसंच Ayush जातो, फ्रेश होतो, आवरून घेतो आणि येऊन आयुनीला उठवतो मस्त. तर आयुनी अगदी Ayush सारखंच थांबा पप्पा करत असते आणि Ayush पण फुल लाड प्यार करत उठवत असतो. तर इतक्यात Avni येते आणि बघते तर परत ओरडून बोलायला लागते की अरे देवा, हे दोघे अजूनही उठलेले नाहीयेत. Ayush तुला ना खरंच सांगते, वेळेचं भान ठेवायला शिक, नाही तर उद्यापासून हॉलमध्ये झोपत जा, मी बरोबर वेळेवर उठवत जाते आयूला. तर आयुनी लगेच उठून बसते आणि Ayush तसंच घेऊन जातो बाथरूममध्ये आणि ब्रश करून देतो. आणि मग Avni येते, then आंघोळ करून देते. आणि इतक्या वेळात Ayush बाहेर बॅग भरून, बॉटल भरून, टिफिन रेडी असतो किचनमध्ये, लंच बॉक्समध्ये पॅक करून ठेवतो. आणि मग Avni रेडी करते आयुनीला. तर आयुनी बोलते की मम्मा तू आज इतकी चिडचिड काय करताय, तुला पप्पाने झोपू जाय दिलं का रात्री? तर हे ऐकताच Ayush Avni एकमेकांना बघायलाच लागतात. तर Avni बोलते की नाही ग, असं काही नाही आहे, आणि तू असं डायरेक्ट का बरं विचारले का झोपू दिलं नाही वगैरे? हा. तर आयुनी बोलते, अगं मागे तू एकदा चिडचिड करत होती तर बोलली होती ना रागात की माझी झोप पूर्ण नाही झाली, कारण पप्पाला पण झोप नव्हती म्हणून तुला पण झोपू दिले नाही ना. तर Avni हो का बोलत टॉपिक बंद करते. मग Ayush मस्त स्कूलचा टॉपिक काढून गप्पा मारत हेअर्स करून देतो. आणि मग Ayush Avni दोघे जातात आयुनीला स्कूलला सोडायला. तर बरोबर 10 मिनिट आधीच पोहोचतात आणि मग गेटवरूनच मस्त आयुनी बाय करते, पण इमोशनल फेस असतो. तर Ayush लगेच जातो आणि तसंच हग करतो. तर Ayushच्या पण डोळ्यात पाणी येतं.
आणि हे बघून Avni पण आपले अश्रू पुसून घेत असते. Then Ayush तसंच हग करूनच बोलतो की तू मस्त न्यू फ्रेंड्सना भेटायचं हा बेबी, आता छान असं सर्वांसोबत खेळायचं, नाहीतर मला जाता येणार नाही ना असं रडताना बघून, है ना. तर आयुनी लगेच बोलते की नाही नका जाऊ मग, थांबा तुम्ही पण पप्पा, मामा पण थांबते. तर आयुनीची मॅम बाजूलाच असतात, तर त्या बोलतात की अगो बाळा त्यांना नंतर यावं लागेल, कारण सगळे पॅरेंट्स बघ असंच आपल्या क्यूटू बेबीला प्ले स्कूलमध्ये सोडून जात आहेत ना, हे स्कूल आहे ना, मग इथे फक्त जे क्यूटू बेबी असतात ना त्यांनाच अलाव असतं. तर आयुनी ओके बोलून मस्त आपल्या मम्मा जवळ येते आणि छान किस करते आणि मग जाते स्कूलमध्ये. आणि असं जाताना बघून Ayush Avni खूप एकटक इमोशनल स्माईल करत बघतच असतात. Then finally कारमध्ये जाऊन बसतात. तर आयुष बोलतो की किती मोठी झाली ना आता आपली आयु, आता स्कूलमध्ये पण गेली, खरंच लाईफ खूप वेगळी असते, काही समजत नाही. तर Avni बोलते की काम डाऊन बेबी, प्लीज शांत, जस्ट 4 आवर्स मग आपली बेबी घरीच असेल, ओके. तर आयुष हो बोलून तसंच घरी येतात दोघेही. आणि मग आयुष रेडी होतो फॉर ऑफिस आणि लॅपटॉप चार्जर शोधत असतो पण सापडत नसते. तर तसंच अवनीला हाक मारतो. तर Avni किचनमधून सांगते पण तरी आयुषला नाहीच सापडत. तर Avni येते रूममध्ये आणि बघते तर सोफ्यावर असतो आणि त्यावर टॉवेल असतो. Then Avni तिथे बोलते की काय हे आयुष, साधी कुठली वस्तू पण तुला असं काही उचलून वगैरे बघता नाही येत का? मी किचनमध्ये कामात होती ना, तू ना दिवसेंदिवस छोटी आयुनी होत चाललायस. माझ्या आयूला तरी छान सवय लागत आहे, पण तुला कधी लागणार चांगली सवय काय माहिती. कठीण होत चाललंय. <laughs> आणि मग आयुष चार्जर घेऊन बॅगमध्ये ठेवतो आणि तसंच रूमचं डोअर बंद करून अवनीला मस्त असा मिररमध्ये पुढे घेऊन उभा होत असतो, असा एकदम क्लोज. तर Avni बोलते की अरे काय चाललंय तुझं, ऑफिसला जायचं नाहीये का? आणि हे काय डोअर वगैरे का बंद केला? तर आयुष तसंच मस्त अवनीच्या कमरेला पकडून पुन्हा जवळ घेतो आणि गालावर किस करतो. तर Avni किस होताच बोलते की झालं का, जाऊ आता मी? तर आयुष तसाच रागात सोडून देतो अवनीला आणि बाजूला होतो जा म्हणून, आणि आपली बॅग बघत असतो. तर अवनीला कळतं की आयुषला राग आलाय, तर तसंच जवळ जाते आणि ती बॅग बाजूला ठेवत मस्त मांडीवर बसत छान गालावर किस करते. आणि मग आयुष तसंच रुसून असतो, तर लिप्सवर किस करत बोलते जरा हा रुसवा आता नाही गेला तर मला बेडवर घ्यावा लागेल तुला, मग सुट्टी घ्यावी लागेल ऑफिसला. <laughs> तर आयुष तसंच अवनीच्या लिप्सवर किस करत बोलतो की नो सुट्टी, आज काम भरपूर आहे, सो प्लीज चल मी निघतो आता, आणि वेळेत आयूला घेऊन ये बरोबर, आणि आल्याबरोबर मला कॉल कर, आणि कॉल रिसीव्ह नाही झाला तर फोनकडे लक्ष ठेव, मी करतो फ्री होताच कॉल बॅक, ओके. Then Avni हो बोलून तसंच आयुष सोबत बाहेर येते हॉलमध्ये.
तर आयुषची मम्मा विचारतात की अगं अवनी गॅसवर भाजी ठेवून कुठे गेली होती, सांगायचं ना बाळा मला. तर अवनी बोलते ओ शीट, सो सॉरी आहे, पण मी ते चार्जर द्यायला गेली आणि विसरूनच गेली, सॉरी सॉरी. तर त्या बोलतात अगं सॉरी काय, इतकी सॉरी बोलायची काय गरज नाही आहे, शांत हो तू, लगेच मला सासू असलं तर जाणवून देत जाऊ नको बरं तू. हां. तर आयुष बोलतो बरं तुमचं हे सासू सून प्रेम चालू असू द्या, मी जातो आता मला ऑफिसला, ओके. आणि अवनी वेळेत घेऊन ये आयूला. तर आयुषची मम्मा बोलतात ए सासू सून कोणी नाही आहे इथे, अवनी माझी मुलगी आहे, कळलं, आणि नीट जा, उशीर झाला म्हणून कुठलाही रूल ब्रेक करू नको. Then Ayush हो हो बोलत चालला जातो आणि मग अवनीला बोलतात त्या की अवनी तुझं काम सुरू होईल ना बाळा आता, सो तू पण आवरून घे, मग जेवण करून घेऊ आपण, ओके. आणि मग अवनी हो बोलून जसंच रूममध्ये जाते आणि आपलं सगळं आवरून हॉलमध्ये जाऊन आपल्या सासू आईबाबांसोबत जेवायला बसते. आणि अंश कॉलेजमध्ये गेलेला असतो तर सगळं आवरून होतो आणि अवनी बसते आपलं काम घेऊन फायनली. सो मग आयूची स्कूल सुटायची वेळ होत असते तर तसंच अवनी आपली स्कूटी काढते आणि जाते स्कूलमध्ये. आणि मग सर्व स्टुडंट सोबत आयुनीला बघून मस्त स्माईल करत असते. आणि मग आयुनी क्युटी बाहेर बघत आपल्या मम्माच्या शोधात असते. सो मग आयुनीला पण अवनी दिसताच मस्त स्माईल करत बघू लागते आणि बाहेर येताच खूप टाईट हग करत मम्मा असं बोलत असते. सो मग तसंच आयूला घेऊन अवनी घरी येते. मस्त स्कूलमधल्या गप्पा गोष्टी सुरू असतात, लाईक काही आयुनी सांगते तर काही अवनी विचारत असते. मग तसंच अवनी करते आयुषला कॉल आणि आयुष असतो मीटिंगमध्ये तर कॉल मिस होतो. Then काही वेळाने कॉल बॅक येतो तेव्हा अवनी रूममध्ये जेवण भरवत असते आयुनीला, तर तसंच रिसीव्ह करून आयूला फोन देते. फायनली आयु बोलते हॅलो पप्पा. आयुष बोलतो हा पप्पा बोला, कसा होता स्कूल डे माझ्या क्युटीचा, काय काय मज्जा केली आज. आयु बोलते मज्जा आली आली पप्पा, मज्जा खूप खूप आली. आयुष बोलतो अरे वा, मग मला सगळं सांग एकदम सुरुवातीपासून. आयु बोलते सकाळी आधी प्रेयर झाला, मग ट्विंकल ट्विंकल सिंग केला आम्ही. आयुष बोलतो ओ वा किती स्वीट, मग तू पण सिंग केलं का बेबी? आयु बोलते हो लाऊडमध्ये एकदम, मिस मस्त क्लॅप केली सर्वांसाठी. आयुष बोलतो वा प्राऊड ऑफ you princess. आणि मग आयु बोलते मग कलर शिकवले आज, रेड ब्लू येल्लो आणि क्रेयन्स दिले मिसने. आयुष बोलतो क्रेयन्स, मग तू कलरिंग केली का? आयु बोलते हो पप्पा, ॲपलला रेड केलं. मग मिस म्हणाली व्हेरी गुड आयुनी. आयुष बोलतो सुपर, माझी प्रिन्सेस आर्टिस्ट झाले वाटतं, चल मग मम्माला सांग मला ते फोटोज वगैरे पाठवायला. हा so cute. Next part is coming soon guys, <laughs> super excited. So part 3 मध्ये बघणार आहे आपण आता पुन्हा काय काय गप्पा मारतात दोघे आणि अवनीची एंट्री कोणत्या पॉईंटवर होते आणि काय नोकझोक बघायला मिळेल छोटीशी क्युटी फॅमिलीची, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.